श्री संत सद्गुरू बाळूमामा जीवन चरित्र कथा. प्रथमतः सगळ्यांना जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. बाळूमामांच्या कण्या म्हणजे त्यांचा कृपाप्रसादच. कर्नाटकातील निपाणीच्या पश्चिमेकडे चिक्कोत्री नदीचे खोरे आहे. त्या खोऱ्यात मेतके गावापासून कापशीपर्यंतच्या भागात मामांचा मुक्काम जानेवारी ते मार्च अखेरपर्यंत असायचा. त्यावेळी इतर मंडळीप्रमाणे नेंदाळचे विठू पाटील ही मामांसोबत वारंवार दिसायचे. हे विनोदी गृहस्थ मामांना सतत उलटसुलट प्रश्न विचारायचे आणि बकरी चारण्यासह भरपूर मदत करत असायचे. ते मामांबरोबर बरेच फिरत असायचे. असे हे हरहुन्नरी व्यक्तिमत्व मामांचे जिवलग मित्रही होते. जरुरीच्या वेळी मामा त्यांना मुद्दाम बोलवूनही घेत असायचे. नित्यनेमाने मामांच्या तळावर जोंधळ्याच्या कण्या शिजवून ठेवलेल्या असायच्या. अनेक भाविकांना ते कण्या मामा खाण्यास सांगत. लोकही भक्तिभावाने प्रसाद समजून कण्या खात. विठू पाटलाचे वैशिष्ट्य म्हणजे ते कण्या खात नसायचे. ते मामांना म्हणत, हे अस्वलाचे खाणे कोण खाणार? मला भाकरी हवी. तेव्हा मामा म्हणायचे, अरे विट्या, कुठली भाकरी आणू रे तुला? माझी बायको तर हाय का इथं? तरीही पाटील भाकरीसाठीच आग्रह करायचे. तेव्हा मामा कुणाकडून तरी भाकरीची व्यवस्था पाटलांसाठी करत असायचे. एकदा कापशी भाग सोडून मामा औरनाळ भडगावाकडे निघाले होते. तेव्हा विठू पाटील मामांना निरोप देण्यास आले होते. त्यावेळी एका आंब्याच्या झाडाखाली दोघे बसले होते. मामा म्हणाले, अरे विट्या, माझा जीव तुझ्याविना रमत नाही बघ. औरनाळ व विजापूर भागात भाकरी भरपूर मिळतात. तुला खायला देतो चल. विठू पाटील आपल्या नेहमीच्या बोलण्याप्रमाणे म्हणाले, तुझं झालं एवढी संगत पुरी झाली. माझे इकडे बरीच कामे आहेत. मी येणार नाही बाबा. मामांनी खूप आग्रह केला तरीही विठू पाटील ऐकेनात. ते घराकडे निघाले. तेव्हा मामांनी पाण्याने भरलेल्या लोट्यातील थोडे पाणी घेतले आणि त्याच्या दिशेला शिंपडले. त्यावेळी पाटील सुमारे दहा बारा पावले गेले असतील. ते तसेच नेंदाळा गेले. मामाही पुढे विजापूर भागाकडे गेले. विठू पाटील घरी आल्यापासून त्याच्या गुडघ्यात कळा सुरू झाल्या होत्या. त्याचे गुडघे सुजले होते. लवकरच पाटलांनी हातरून धरले. यासाठी वारंवार निपाणीला दवाखान्याला जाऊ लागले, पण त्याचा काहीही उपयोग होत नव्हता. चार पाच महिने असेच गेले. दुखणे होतं तसंच होतं. पाटलांना काय करावे ते सुचेना. पुढे एकदा आप्पाची वाडीचे पुजारी असलेले त्याचा दोस्त सत्याप्पा शिंगाडे याला त्यांनी बोलवून घेतले. त्याला एकूण एक परिस्थिती त्यांनी सांगितली. शिंगाडे देखील मामांचे भक्त होते. ते पाटलांना म्हणाले, या दुखण्यासाठी मामांकडे निंगापूरला जाऊन मी विचारून येतो. तेव्हा पाटील म्हणाले, बाळूमामा माझं दुखणं नाहीसं करतो का नाही ते स्पष्ट विचार. तो बरं करणार नसेल तर मी गळफास लावून घेणार, मरणार आहे असे सांग त्याला. हा निरोप घेऊन शिंगाडे निंगापूरला गेले. त्यांनी मामांचे दर्शन घेतले. त्यावेळी पुढील संभाषण झाले.
बाळूमामा, कसं काय, पाऊस आहे का तुमच्याकडे? बायका मुलं बरे आहेत नव्ह? शिंगाडे, सर्व ठीक आहे मामा. बाळूमामा, मग का आलास एवढ्या लांबपर्यंत? शिंगाडे, मामा, नेंदाळचा विठू पाटलाच्या गुडघ्यात भयंकर कळा आहेत. चार पाच महिने झाले दवाखान्याच्या वाऱ्या सुरू आहेत, उतारा नाही. बाळूमामा, मग मी काय करू? मी काय डॉक्टर आहे का? शिंगाडे, काहीतरी इलाज करा मामा. बाळूमामा, बरं, सगळं कमी करू का काही शिल्लक ठेवू? शिंगाडे, मामा संपूर्ण कमी करा. बाळूमामा, नको, बारा आणि कमी करतो, थोडं बाकी असू दे. एवढे बोलून मामांनी समोरच्या लोट्यातील थोडे पाणी हातात घेऊन नेंदाच्या दिशेने शिंपडले. त्यानंतर शिंगाडे मामांची परवानगी घेऊन नेंदाळा विठू पाटलाकडे आले. तेथे त्यांनी अचंबित करणारे जाणले. त्या क्षणी निंगापुरात मामांनी पश्चिम दिशेला पाणी शिंपडले होते. त्या क्षणापासून नेंदाळात पाटलांचे गुडघेदुखी कमी झाली होती. काही महिन्यानंतर बाळूमामा बकऱ्यांसह अक्कोळच्या माळावर आलेले होते. हे विठू पाटलांना समजले. बरेचसे दुखणे कमी असल्यामुळे ते मामांना भेटायला गेले. तेव्हा त्यांच्यात संभाषण पुढील झाले. बाळूमामा, काय रे विट्या, काय विशेष? विठू पाटील, मामा तू चांगला वस्ताच आहेस. अजून शिल्लक असलेले गुडघेचे दुखणे तू कमी करणार आहेस का नाही ते स्पष्टपणे सांग. करणार नसशील तर तुझ्यासमोर गळफास लावून घेतो बघ. त्यांच्या अंतरीचे निश्चय जाणून बाळूमामा पुढे बोलू लागले. बाळूमामा, विट्या, आजार कमी होतोय रे, पण देव म्हणतोय त्यासाठी कण्या खायला पाहिजेत. विठू पाटील, मामा कण्याच नव्हे तर तू जे खायला सांगशील ते मी खाण्यास तयार आहे. माझा आजार तेवढा पूर्ण बरा कर. बाळूमामा, ठीक आहे, मग कण्या खा. या संभाषणानंतर विठू पाटलांनी मामांच्या तळावरील कण्या खाल्ल्या. त्यानंतर त्याचे बाकीचे दुखणे हळूहळू कमी झाले. तेव्हापासून विठू पाटील मामांकडील कण्या मोठ्या श्रद्धेने खाऊ लागले. बाळूमामा कण्याचे सामर्थ्य सांगताना विठू पाटलाला म्हणाले होते, अरे विट्या, माझ्या कण्या म्हणजे अठरा हजारावरचं रामबाण औषध आहे लेका. डॉक्टर लोकांना सुद्धा आजार कळत नाही आणि डॉक्टरसुद्धा हात टेकतात. अशा आजारावरती माझ्या कन्या इलाज करतात. अरे माझ्या कन्या तुम्हाला खायला मिळतात याचे कारण तुमचं आणि माझं पूर्वजन्माचा संबंध आहे, हे लक्षात ठेवा. पुढे मामा म्हणाले, माझ्या तळावर आलेला जो कोणी भक्तिभावाने माझ्या कन्या खाईल तो स्वर्गाला जाईल, न खाईल तो नरकाला जाईल. बाळूमामांनी कन्या खाण्याची आज्ञा करणे हीच त्यांची कृपा आहे अशी भक्तगणांची श्रद्धा होती. कन्याच्या प्रसादाने भाविकांच्या मनातील अपेक्षा निश्चितच सफल होत होत्या. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं.